मान्सून वेळेआधी दाखल होऊन देखील राज्यातील अनेक भागात समाधानकारक पाऊस झाला नाही. यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालंय. अशातच शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. अमेरिकेची विश्वासू हवामान अंदाज व्यक्त करणाऱ्या संस्थेने एक अंदाज सांगितला आहे. यात त्यांनी महाराष्ट्रासह अनेक भागावर दुष्काळाचे सावट आणणारा अल निनोचा प्रभाव संपला आहे. यामुळं ऑगस्ट व सप्टेंबर महिन्यामध्ये राज्यात चांगला पाऊस पडेल असा अंदाज व्यक्त केलाय. इतकंच नाही तर यंदाचा पाऊस मागील वर्षाच्या पावसाची कमतरता भरून काढू शकतो, असंही अमेरिकन हवामान तज्ज्ञांनी सांगितलंय. अमेरिकन हवामान तज्ज्ञांनी सांगितलं की पॅसिफिक महासागरात सुमारे दोन महिन्यानंतर ला निना तयार होण्याची शक्यता आहे. यामुळं हवामानात मोठे बदल होऊन पावसाला पोषक असं वातावरण तयार होईल. यामुळं हंगामाच्या उत्तरार्धात भारतात ऑगस्ट व सप्टेंबरमध्ये चांगला पाऊस होईल. दरम्यान अल निनोचा भारतीय हवामानावर नकारात्मक प्रभाव पडतो, तर ला निना भारतातील मान्सूनसाठी अनुकूल आहे. वर्षभरापूर्वी पॅसिफिक महासागरातील पेरूजवळील समुद्राच्या पृष्ठभागाजवळ अल निनो तयार झाला होता. जवळजवळ अकरा महिने अल निनोचं जागतिक हवामानावर वर्चस्व राहील. यामुळे देशातील वातावरणात मोठे बदल झाले. अनेक राज्यांमध्ये उष्णतेची लाट आली होती. अखेरीस अल निनोचे राज्य संपलं आहे.